कवितेचं नाव आहे थोडंसं जास्त. आयुष्यात नेहमीपेक्षा थोडंसं जास्ती हवं असतं. वाण्याकडून नेहमीच झुकतं माप हवं असतं. पाच बोटांपेक्षा सहाव्या बोटाचं भाग्य जरा जास्तच उजळतं. आठ तासांच्या कामापेक्षा ओटीची बात काही औरच असते. भाजीसोबत मिळालेली फ्री कोथिंबीर केवढी लज्जत आणते. <clears throat> हॉटेलचा कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट ही किती सुखद वाटतो. दोन दिवसांचं पोट भरल्यासारखं वाटतं. कडू औषधाच्या यादीतलं फ्री सॅम्पल किती हायसं करतं. एकशे दोनचा ताप चक्क अठ्ठ्याण्णववर आणतं. दोघांपेक्षा चौघांची पार्टी नेहमीच जास्त रंगत आणते. पैशापेक्षा कमावलेली माणसं नेहमीच आयुष्य जास्त मोठं करते. सेंचुरी जवळ आली तरी थोडंसं अजून जगण्याची इच्छा प्रबळ करते.